हॅलो नमस्कार मंडळी, आज आपण आलू पफ बनवत आहोत. त्यासाठी ना मी बटाटे उकडून घेतले होते. उकडून व्यवस्थित थंड करून घेतले. नंतर राई, जिरे, आलं, लसूण, कांदा, कोथिंबीर, मिरची, हळद असं सगळं टाकून मिक्स करून भाजी बनवून घेतली होती. आणि त्याच्यानंतर ते थंड करायला ठेवलं होतं सारण. ही बघा, इथे आपली भाजी तयार आहे. आणि त्याच्यानंतर मी इथे पीठ मळून घेतलं होतं आणि घट्टसर पीठ मळायचं मैद्याचं. दोन वाटी मैदा घेऊन मी घट्टसर पीठ मळलं होतं. हे बघा. आणि त्याच्यानंतर आहे ना ते पीठ मळून झाल्यावर त्याला ना तेल लावलं, त्याच्यावर मैदा शिंपडला आणि व्यवस्थित असं टाईट डो बनवला. जसं मी इथे फोल्ड केलं ना, हे बघा, तसा घट्ट असं फोल्ड करून ठेवला फ्रीजमध्ये. नंतर इथे बटरमध्ये मी मैदा टाकला आणि थोडासा कॉर्नफ्लॉवर टाकला आणि स्लरी बनवली. आणि इथे ती मैद्याची पोळी आहे ना लाटून घेतली आणि त्याच्यावर मी ती स्लरी लावली आणि पुन्हा त्याच्यावर एक पोळी टाकली, पुन्हा एक पोळी टाकली, अशा मी एकावर एक तीन पोळ्या टाकल्या आणि व्यवस्थित असं ते पुन्हा लाटून घेतलं. हे बघा, इथे जसं टाकलं तसं सगळीकडे पसरवलं आणि त्याच्यावर ही मैद्याची पोळी लावली आहे आणि पुन्हा त्यातला त्याच्यावर स्लरी लावली मैद्याची आणि पुन्हा पोळी टाकून पुन्हा लाटून घेतलं आहे. आणि त्याला असं बाजूने जे ना कडा कापून घेतल्यात आणि व्यवस्थित असं चौकोन भाग बनवला आहे. हे बघा, इथे जसं दाखवलं ना तसं असं व्यवस्थित करायचं आहे आणि जास्त असं मोठं नाही करायचं आहे. आणि बटाट्याचं सारण पण ना त्याच्यामध्ये थोडं थोडंच भरायचं आहे, जास्त नाही भरायचं आहे, नाहीतर ते ना पफ तेलामध्ये सुटतात, म्हणजे बाहेर येतात. हे बघा, असं व्यवस्थित करून घ्यायचं पॅक आणि व्यवस्थित तोंड पॅक करायचे आणि मग तेलात टाकायचं आहे. जिथे सारण भरलं ना त्या बाजूने पॅक करायचे आणि मग ते तेलात सोडायचं. हे बघा, तयार आहे आपला आलू पफ. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.